आज शुक्रवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी फेरीवाला समिती सदस्यांची व या समितीत असणाऱ्या शासकीय व अशासकीय सदस्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. मुळात ही बैठक मागील शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी रोजी होणार होती, ती अचानकच रद्द करण्यात आली व पंचवीस जानेवारीची बैठक फोनवरच निरोप देऊन सांगण्यात आली. फेरीवाला समितीची निवडणूक झाल्यानंतर पंचेचाळीस दिवसांच्या आत घ्यायची बैठक ही तर घेतलीच नाही, मात्र त्याआधी एक वर्षापूर्वी ज्या सदस्यांच्या नियुक्त्या झाल्या त्या सदस्यांना एक वर्ष पंधरा दिवसांनी या बैठकीला बोलावून या बैठकीला एकही अधिकारी हजर राहिला नाही. हा प्रशासनाचा मस्तवालपणा आहे. याचा निषेध करून सदस्य शंभूराजे काटकर, सदस्य मुजराबाई जांभळेकर, सदस्य तौफिक मालदार, नवनिर्वाचित निवडून आलेले सदस्य कैस अलगूर, सदस्य अमित मोतुगडे, सदस्य निखिल सावंत, सदस्य लताताई दुधाळ, सदस्य बेबीताई मुल्ला यांनी या सभेचा निषेध करून प्रशासनाच्या वागण्याचा आणि प्रशासनाच्या चुकीच्या धोरणांचा निषेध करून सभात्याग केला. याबाबत राष्ट्रीय फेरीवाला धोरण समितीच्या कार्यालयात व राज्याचे नगरविकास मंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे तक्रार करणार असल्याचे शंभूराज काटकर यांनी माध्यमांशी पत्रक काढून सांगितले आहे.
आज सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेच्या शहर पथविक्रेता समितीची बैठक होती. या बैठकीला सर्व सदस्य, अशासकीय सदस्य हजर असताना सुद्धा चार वाजता ठरलेली बैठक संध्याकाळी आत्ता जवळजवळ पावणे सहा वाजले. बैठकीचं अजून कुठलंही नियोजन इथं नाही आणि आयुक्तांना याची कल्पना होती की नाही माहीत नाही, उपायुक्तांना याची कल्पना होती की नाही माहीत नाही, पण पथविक्रेता समितीच्या कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी लेखी पत्र देऊन या सदस्यांना बोलवलं. मुळात ही बैठक मागच्या शुक्रवारी होणार होती, ती बैठक रद्द केली. त्यानंतर आजच्या शुक्रवारी बैठक घेतली. गेले एक वर्ष झालं या समितीची बैठक झालेली नाही आहे. आता नवनिर्वाचित सहा सदस्यांचं स्वागत आणि बैठक घ्यायचं त्यांनीच ठरवलं होतं. एकदा बैठक रद्द करून दुसऱ्यांदा बैठक आज ठरवली. दोन तास झालं बैठक होत नाही आहे. म्हणून आम्ही सगळे शहर फेरीवाला विक्रेता समितीचे सदस्य या गोष्टीचा निषेध करून प्रशासनानं ताळ्यावर यायसाठी आम्ही आज ह्या सभेचा त्याग करून आम्ही आपापल्या घरी निघून जातोय. प्रशासनाच्या या गलतानपणाचा आम्ही निषेध करतोय. प्रशासनाकडं फेरी फेरीवाला विक्रेता धोरणाच्या बाबतीतली कुठलीही पूर्ण माहिती नाही. मटक्याची चिठ्ठी लिहिल्यागत यावर हातानं पेन लिहून ह्या अशा पद्धतीची माहिती दिलेली आहे. सदस्यांची यादी मागितली तरी त्यांच्याकडे दिली जात नाही. सदस्यांच्या फोन नंबरची यादी मागितली तरी दिली जात नाही. उद्योग भवनचे अधिकारी हजर नाहीत, आयुक्त हजर नाहीत, उपायुक्त हजर नाहीत. ट्रॅफिकचे काही लोक, मार्केट कमिटीचे लोक आणि आरोग्य अधिकारी सोडले तर एकही कर्मचारी या बैठकीला हजर नाही. या गोष्टीचा मी एक फेरीवाला विक्रेता समितीचा सदस्य म्हणून निषेध करतो आणि आजच्या या सभेचा आम्ही त्याग करून आज बाहेर पडतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.